अंबाजोगाई नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा हे आघाडीचे उमेदवार म्हणून जाहीर होताच शहरातील अनेक माजी नगरसेवक, नगरसेविकासह विविध राजकीय पक्षाच्या संघटना, नेते, कार्यकर्त्यांनी प्रवेशाचे कार्यक्रम सध्या सुरू झाले, ते थांबायचे नाव घेत नाही. या मिळणाऱ्या अभूतपूर्व प्रतिसादामुळे नंदुशेठ मुंदडा अनेक वेळा भावनाविवश होऊ लागल्याचे चित्र दिसत आहेत. आज अंबाजोगाई शहरात राजकीय क्षेत्रात आपली वेगळी ओळख निर्माण केलेले जया लोढासह अनेक प्रमुख कार्यकर्त्यांनी नगराध्यक्षपदाचे उमेदवार नंदुशेठ यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश केला. प्रवेशाच्या कार्यक्रमानंतर उपस्थितांसमोर नंदुशेठ यांनी उमेदवार म्हणून आपली भूमिका मांडली. उपस्थितांनी भूमिकेला पाठिंबा देत आम्ही तुमचा विजय सुकर व्हावा यासाठी आलो आहोत असा विश्वास बोलून दाखवत पाठिंबा जाहीर केला.
त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी आलोत. 2000 दुसऱ्या निवडणुकीत आता काकाजींनी जसं उल्लेख केला, आमच्या मित्राला पहिल्यांदा नगराध्यक्ष बनवताना त्यावेळेस काउन्सिल होती 25ची, 13 बहुमत पाहिजे होतं, आमच्याकडं होतं 11, 2 मतं होते काकाजीकडं.
तीन तीन होते ना,
भागवत लाखे, हा भागवत लाखे, रवींद्र जाधव
आणि माझं बसके.
आणि ते काही त्यांच्याशिवाय ते काही हालत नव्हते, बोलणं ह्यांचं नव्हतं. आम्ही डोकं लढवलं. इथं आत्ता नाहीत राजकारणात किंवा वयोमानाप्रमाणे थकलेले आमचे एक ज्येष्ठ सहकारी बाबूलाल शर्मा हे काकाजीकडे गेले.
विजयभाऊ, आपले विजयभाऊ सुद्धा होते.
हो, नाही, पहिल्यांदा बाबूलाल शर्माला पाठवलं, बोलत नव्हते, सगळा राग त्यांच्यावर काढला आणि शेवटी म्हणले ठीक आहे बसू. नंतर मित्रासोबत बसले, शब्द दिला, किशोर शेठ परदेशीला सोबत दिलं आणि गाडी घेऊन ते गेले. ते मतं पक्के सोबत राहिले. ठीक आहे, दुसरे आता रिस्क घ्यायची नसती म्हणून आम्ही अजून 2-3 मतं केले, 15 मतांनी निवडून आलो. पण पहिल्यांदा अध्यक्षपदाचा गुलाल त्यावेळेस काकाजीच्या आशीर्वादाने लागला, ही वस्तुस्थिती आहे. त्यानंतर जी रिटर्न गिफ्ट द्यायला पाहिजे असते ते पाहिजे त्या प्रमाणात नाही दिलं गेलं, परत क्लॅशेस सुरू झाले. ह्या बराच जुना इतिहास आहे. पहिले 10 वर्षे मित्रांनी चांगलं काम केलं, गावांनी त्यांना डोक्यावर घेतलं. 25 वर्ष ह्यांनी चांगलं काम केलं, लोकांनी ह्यांनाही डोक्यावर घेतलं. पण जसजसं मोठे होत गेले कार्यकर्त्याकडं थोडं दुर्लक्ष व्हायला सुरुवात झाली. 2004 ते 14 काँग्रेस सरकारमध्ये जे जे मुख्यमंत्री झाले त्यांचे ते खूप जवळ गेल्यामुळं मग ओव्हर कॉन्फिडन्स एवढा वाढला, खाली कार्यकर्त्याची गरज वाटेना मोठ्या लोकात बसल्यामुळं, आणि त्याचे जे परिणाम दुष्परिणाम जे व्हायचे ते समोर सगळे दिसून येत आहेत. आत्ता कुठलीच अटी शर्ती काही विषय नाही, माझा काही धंदा गुत्तेदारी नाही आहे. मी हा जो निर्णय घेतला आहे ह्या निवडणुकीसाठी घेतलेला नाही. निवडणूक ही 4 दिवसाची आहे, होऊन जाणार आहे. एकदा साथ द्यायची तर आयुष्यभर द्यायची, आमच्याकडून मी बी सोडणार नाही. आणि भूमिका रोखठोक असती आहे की नाही, आजपर्यंत आमचा इतिहास आहे, कोरी पाटी आहे, सगळ्याच्या समोर आमची पुस्तक ओपन आहे. कार्यकर्ते बरेच जुने सहकारी आहेत. नुसतं मी एकटाच येणार होतो भेटायला, पण म्हणले नाही नाही आपण मिळून जाऊ, त्याच्यामुळे थोडा उशीर झाला. काकाजी, मित्रांनी जी चूक केली ती चूक तुम्ही करू नका. इलेक्शन होऊन जाईल, तुम्ही निवडून बी येताल, परत आपल्याला विधानसभा तुम्ही म्हणजे सगळं सांगितलंच आहे, मी फक्त रिमाइंडर परत द्यायलो आहे की परत विधानसभा परत ह्या इलेक्शन चालूच आहेत. कार्यकर्त्याची अपेक्षा असते की इलेक्शन झाल्यानंतर आम्हाला मान सन्मान मिळावा. गुत्तेदार मागणारे 1-2% 1% असेल, सगळ्याला काय गुत्तेदारी नाही पाहिजे, फक्त आलं तर मान सन्मान मिळावा.
अर्धा टक्का.
काय अडीअडचणीला कधी लागलं तर फोन कुठं करावा एखाद्या वेळेस, एवढीच अपेक्षा आहे. ती निश्चित तुम्ही पूर्ण करताल, ह्याच्यात पण काही शंका नाही आहे. पण ते काय बऱ्याच जणाला चांगले वाईट अनुभव येतात, त्याच्यामुळे एक दोघं जण म्हणले तर मी म्हणलं मला काय अडचण नाही, मी बोलतो. तर त्याची काही कुणाला अडचण यायचं कारण नाही आहे. तरुण पोरं भरपूर आहे, नवीन पिढी आलेली आहे, बरेच जण शिकतात, बरेच जण व्यवसाय छोटा मोठा करून आपलं चरितार्थ भागवतात. सोशल मीडियात पब्लिसिटी भरपूर आहे, पण त्याच्यामुळं मला असं वाटतंय की तुम्ही जर हवेत राहिलात तर सीट लागणं सोपं नाही. तुम्ही समोरच्याला कमजोर समजायची चूक करू नका. निवडणूक कुठलीच सोपी नसती, रात्र वैरेची असती. लोक सोबत राहिलेले सगळे मतं देतीलच असाही विषय नसतो. एक एक मताला तुम्हाला घासावंच लागल, मतदान करून घ्यावंच लागल, तर विजयाचा गुलाल लागल. नंतर पश्चाताप करत बसण्यापेक्षा माझा स्वभाव थोडा वेगळा आहे, त्याच्यामुळं सांगतोय सगळे कार्यकर्ते आपल्या जागी मजबूत आहेत. मला कुणाला नाव ठेवायचं किंवा कुणाकडे बोट नाही दाखवायचं, पण एक आहे, हवेत जर राहिलात तर एवढं सोपं नाही आहे, एवढं समजून राहा. किंवा वरी काकाजी आहेत मग आपल्याला काय, खालचे उमेदवार बी थोडं वेळ अत्यंत कमी आहे तुमचं चिन्ह पोहोचवायला. 26 तारखेला चिन्ह मिळणार आहे, 2 तारखेला मतदान करायचे.
त्याचं नियोजन आजपासून तुम्ही केलं की बाबा 26ला हातात पडलं आहे, संध्याकाळपर्यंत तयार झाले, पुढच्या 4 तासात तुमचं वाटप सगळं होऊ शकतं पूर्ण वार्डात नियोजन केलं तर. 4च तास लागतात, 5वा ताससुद्धा लागत नाही, पण नियोजन पाहिजे. तर त्या पद्धतीनं सगळे जातील असं अपेक्षित आहे. बाकी ह्याविषयी काही जास्ती बोलायचं नाही. मला काही कुणावर टीका टिप्पणी करायची नाही आहे, कुणाचं नाव घेऊन तोही काही मला हे नाही करायचं आहे. ते त्यांच्या जागी मजेत, आम्ही आमच्या जागी मजेत. पण एक आहे, आलो आहे इमानदारीनं साथ देऊत, त्याच्यात कुठं कुणाला बोलायची संधी देणार नाही. हा एक आहे. संबंध गावातले असल्यामुळं सगळ्यांचे संबंध आहेत. आम्ही कुठेही उठतो बसतो, आम्ही पुढच्याला आपल्याकडे घेऊन येतो. आम्ही काही त्यांच्या बायकावर जाणाऱ्यापैकी आम्ही तर नाही आहेत. त्याच्यामुळं ते गैरसमज तर म्हणजे तुमचा तर नसणार आहे, पण कार्यकर्त्याला वाटतं अरे ती तिकडं बसला, ती त्याच्यासोबत बोलायला आहे, तर ती उलटं बोलायला आहे, तर आम्ही उलटं त्याला घेऊन येऊ शकतो. आम्ही तिकडं जायचा विषय नाही आहे. तर बाकी ह्या बारीक सारीक गोष्टी आहेत, बाकी बोलत राहूत. पण.